डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे एलियन म्हणाले भुताला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. भूत आणि परग्रहवासी जीव अर्थात एलियन यांच्याविषयी माणसाला सतत उत्सुकता आणि भीती वाटत आलेली आहे. दोन हजार पंचवीस या नववर्षाचं स्वागत तर एलियन पृथ्वीवर उतरले अशा प्रकारच्या बातम्या कम वावड्यांनी गाजलं गेलं. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे एलियन म्हणाले भुताला. तुझी आणि माझी अगदी सारखीच स्थिती आहे. तुझी आणि माझी अगदी सारखी स्थिती आहे. आपल्याबद्दल जेवढी उत्सुकता त्यापेक्षाही जास्त भीती आहे. आपल्याबद्दल जेवढी उत्सुकता त्यापेक्षाही जास्त भीती आहे. त्यापेक्षाही जास्त भीती आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. तुझी आणि माझी अगदी सारखीच स्थिती आहे. एलियन म्हणाले भुताला. तुझी आणि माझी अगदी सारखी स्थिती आहे. आपल्याबद्दल जेवढी उत्सुकता त्यापेक्षाही जास्त भीती आहे. आपल्याबद्दल जेवढी उत्सुकता त्यापेक्षाही जास्त भीती आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. माझ्या तबकड्याबरोबर तुझ्याही वावड्या उडवल्या जातात. माझ्या तबकड्याबरोबर तुझ्याही वावड्या उडवल्या जातात. आपण खाष्ट आणि दुष्ट असल्याच्या आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. आपण खाष्ट आणि दुष्ट असल्याच्या आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. रेवड्या उडवणे, टिंगल करणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. माझ्या तबकड्याबरोबर तुझ्याही वावड्या उडवल्या जातात. माझ्या तबकड्याबरोबर तुझ्याही वावड्या उडवल्या जातात. आपण खाष्ट आणि दुष्ट असल्याच्या आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. आपण खाष्ट आणि दुष्ट असल्याच्या आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. आपल्या रेवड्याही उडवल्या जातात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि महत्त्वपूर्ण आशय सांगणारं पुढचं कडवं.
सगळा माणसांचा कल्पना विस्तार. सगळा माणसांचा कल्पना विस्तार काहीही वास्तव आणि स्पष्ट नाही. सगळा माणसांचा कल्पना विस्तार काहीही वास्तव आणि स्पष्ट नाही, पण एक मात्र नक्की आहे, आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. पण एक मात्र नक्की आहे, आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं आशय अधिक स्पष्ट व्हावा म्हणून पुन्हा एकदा. सगळा माणसांचा कल्पना विस्तार, एलियन म्हणाले भुताला. सगळा माणसांचा कल्पना विस्तार काहीही वास्तव आणि स्पष्ट नाही. सगळा माणसांचा कल्पना विस्तार काहीही वास्तव आणि स्पष्ट नाही, पण एक मात्र नक्की आहे, आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. पण एक मात्र नक्की आहे, आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. आपण काही माणसांएवढे दुष्ट नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं एलियन म्हणाले भुताला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.